INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. उल्हासनगर शहरातील उद्भवणाऱ्या गंभीर पाणी टंचाईबाबत तसेच उल्हासनगर महानगरपालिकेच्या माध्यमातून तीनशे पट वाढवण्यात आलेल्या अवास्तव घरपट्टी तथा पाणीपट्टी विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांच्या प्रमुख नेतृत्वात उल्हासनगर महापालिकेविरोधात जनआक्रोश मोर्चा तसेच उल्हासनगर महापालिका अधिकाऱ्यांना सुबुद्धी यावी या निषेधात्मक भावनेतून होम हवन कार्यक्रमाचे आयोजन शुक्रवार दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस रोजी उल्हासनगर महानगरपालिका परिसर उल्हासनगर तीन येथे करण्यात आले होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उल्हासनगर महानगर प्रमुख राधाचरण करोतिया यांच्या प्रमुख नेतृत्वात महेश फुंदे, नरेंद्र करोतिया, सुनील करोतिया, राहुल करोतिया, धरमवीर करोतिया, अशोक करोतिया, दीपक शेट्टी, रमेश प्रसाद, मोहित अडाले, भास्कर प्रभाणे, मोहम्मद शेख, इस्माईल शेख, सल्लू लोट, चंदन लोट, संदीप लोट, पिंटू सोनकर, सचिन निसार, रवी केणे, हरिप्रसाद, रमेश रोंदिया अशा व इतर अनेक शेकडो शिवसैनिक पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत उल्हासनगर महानगर प्रमुख राधाचरण करोतिया आंदोलनस्थळी रवाना झाले. उल्हासनगर शहरातील उद्भवणाऱ्या गंभीर पाणी टंचाईबाबत तसेच उल्हासनगर महापालिकेच्या माध्यमातून तब्बल तीनशे पट वाढवण्यात आलेल्या अवास्तव घरपट्टी तथा पाणी दरवाढी विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांच्या प्रमुख नेतृत्वात उल्हासनगर महापालिकेविरोधात जनआक्रोश मोर्चा तसेच उल्हासनगर महानगरपालिका अधिकाऱ्यांना सद्बुद्धी यावी याकरता निषेधात्मक भावनेतून होम हवन कार्यक्रमाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख राजेंद्र साहू, भीमसेन मोरे, उल्हासनगर महानगर प्रमुख राधाचरण करोतिया, शहर प्रमुख कुलविंदर सिंग बैस, प्रकाश चौधरी, महिला शहर अध्यक्ष जया तेजी, माजी नगरसेवक तथा उपशहर प्रमुख शेखर यादव, राजन वेलकर, युवा सेना उपजिल्हा प्रमुख भाऊ म्हात्रे, दिलीप मिश्रा असे इतर अनेक शिवसेना पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत पालिका प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. तसेच पाणी प्रश्न मार्गी लावा तथा ब्रिटिश काळातील जिजिया कराप्रमाणे उल्हासनगर महानगरपालिकेच्या माध्यमातून उल्हासनगर महापालिका क्षेत्रातील गोरगरीब नागरिकांच्या माथ्यावर लादण्यात आलेली तीनशे पट घरपट्टी तथा पाणी दरवाढ रद्द करावी याकरता पालिका प्रशासनातील अधिकाऱ्यांना सुबुद्धी यावी या निषेधात्मक भावनेतून महापालिका परिसरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या होम हवन कार्यक्रमात आहुती टाकत प्रशासनाचा जोरदार निषेध करण्यात आला.
महापालिकामध्ये गोंधळ कारभार महापालिकेचे रस्ते कमिशनर महापालिकाचा भ्रष्टाचार, महापालिकाच्या अधिकाऱ्यांची बेईमानी,
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून उल्हासनगर महानगरपालिका विरोधातील सदर जनआक्रोश मोर्चा तसेच होम हवन कार्यक्रमाअंतर्गत तब्बल अकरा वाजल्यापासून शेकडोंच्या संख्येने जमलेल्या शिवसैनिक तथा आंदोलकांची महापालिका प्रशासनाच्या माध्यमातून दुपारपर्यंत साधी दखलही न घेण्यात आल्यामुळे उपस्थित सर्व शिवसैनिक आंदोलकांचा संयमाचा बांध फुटून उल्हासनगर महानगरपालिका विरोधात जोरदार घोषणाबाजी तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उल्हासनगर महानगर प्रमुख राधाचरण करोतिया इतर अनेक मान्यवरांकडून महापालिका प्रशासनाचा उपस्थित शिवसैनिकांना करण्यात आलेल्या मार्गदर्शन रूपी भाषणातून तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच महापालिका विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली तथा उल्हासनगर परिक्षेत्रात उद्भवणारी भीषण पाणी टंचाई तसेच उल्हासनगर महानगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून उल्हासनगरच्या गोरगरीब जनतेवर लादण्यात आलेली तब्बल तीनशे पट घरपट तथा पाणी दरवाढीचा निर्णय रद्द न केल्यास पालिका प्रशासनातील अधिकाऱ्यांना रस्त्यावर फिरून न देण्याचा इशारा यावेळेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उल्हासनगर महानगर प्रमुख राधाचरण करोतिया यांनी महापालिका प्रशासनाला दिला.
त्यांचा बेईमानी चालू आहे, भ्रष्टाचार चालू आहे, त्यांच्या विरोधात हे धरणा आंदोलनचा कार्यक्रम ठेवलाय. बांधवांनो, आज या उल्हासनगरच्या महानगरपालिकामध्ये जेवढा भ्रष्टाचार चालू आहे, कुठल्या प्रकारची सुविधा न देता आज संपूर्ण शहरामध्ये पाण्याची व्यवस्था नाही आणि कुठले अजून काही साफसफाईची व्यवस्था नाही. महापालिकाचे संबंधी जे विषय आहेत, कुठल्या प्रकारची यांची अधिकाऱ्यांची व्यवस्था नाही. आणि यांनी असे असताना पहिले सुविधा द्या, त्याच्या नंतर तुम्ही बात करा. आणि यांनी काय केलं, यांनी तीन पट पाण्याचा बिल तीन पट लावलेला आहे आणि तीन पट घरपट्टी लावलेली आहे आणि साफसफाई होत नाही. हे कुठला न्याय आहे जनताशी? हे फार अन्याय. सर्व गोरगरीब कुठून भरणार? हे गरीब लोक आहे सर्व उल्हासनगर शहरामध्ये झोपडपट्टीमध्ये राहणारे जे लोक आहे ते गोरगरीब आहेत, म्हणून कुठून भरणार? आणि भारती या उल्हासनगर शहरामध्ये भरपूर राजकीय पार्टी आहे, कुणी पुढे आला नाही. असा अत्याचार महापालिकाच्या तर्फे होतोय गोरगरिबांवरती, जनतेवरती आहे. एकही राजकीय पार्टी आली नाही बांधवांनो. जर आलं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेची पार्टी आली आहे आणि आम्ही हे होऊ देणार नाही.
ज्यांनी आपली मॅडम आली आहे, इथे नवीन आयुक्त आलेली आहे मॅडम आहे, त्याचा आम्ही सन्मान करतो. शिवसैनिक आणि बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला शिकवलं आहे महिलांचा सन्मान करणं, परंतु तुम्ही मनमानी करत असाल तर तुमची मनमानी होऊ देणार नाही. जर या धरणाच्या आंदोलनातून अगर जे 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 आमची मांग आहे ते गार्डन बनवले पाहिजे, इथे इथे मैदान बनवले पाहिजे. बांधवांनो, तुम्हाला मी सांगू इच्छितो आणि जेवढे लोक आलेले आहात इथे, जर कुणी न्याय देणारी असेल पार्टी आहे तर ते शिवसेना आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. आपल्याला साथ द्यायची आहे. विधानसभाच्या निवडणूक असू द्या किंवा उल्हासनगर महानगरपालिकाच्या असू द्या, असे जेवढे लोक आहे राजकीय पार्टी आज तुमचे सुखादुखामध्ये येत नाही, त्यांना मतदान द्यायची गरज नाही. मतदान शिवसेनेला द्या, मतदान मशालला द्या. आमची मागणी आहे या आंदोलनाच्या माध्यमातून ते सर्व पूर्ण झाली पाहिजे. जर यांनी आयुक्तांनी आमचा विचार केला नाही, जे टॅक्स आहे, पाणीचं बिल आहे, हे सर्व ताबडतोब रद्द करावं ही आमची मागणी आहे. जर केली नाही तर आम्ही एकही अधिकारीला इथे टिकून देणार नाही.
उल्हासनगर महापालिकेच्या विरोधात तब्बल अकरा वाजल्यापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून करण्यात आलेल्या जन आक्रोश आंदोलनाअंतर्गत पालिका प्रशासनाच्या माध्यमातून दुपारपर्यंत साधी दखलही न घेतल्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली उपस्थित सर्व शिवसैनिक पदाधिकारी रिकामे हंडे कळशा घेऊन महापालिका गेटवर असंख्य सुरक्षा रक्षकांचा घेरा तोडत उल्हासनगर महानगरपालिकेच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत जबरदस्तीने प्रवेश. सदर प्रसंगी आक्रमक झालेले शिवसैनिक पोलीस प्रशासन तसेच पालिका सुरक्षा रक्षकांमध्ये काही अंशी शाब्दिक तसेच शारीरिक झटापट देखील पाहावयास मिळाली.
सेनापती बाळासाहेब ठाकरेंचा. पाच मिनिटं मला पाच मिनिटं.
वाढवा.
पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, लबाडांनो पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, लबाडांनो पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या. आलो का आम्ही? त्रास आहे म्हणून आलो ना. त्याच्यावरती उपाययोजना काय केली तुम्ही?
तुमचं साधं पत्र नाही करू म्हणून त्याच्या पलीकडे काय ते मनमानी दिसते. प्रशासन म्हणजे तुमच्या हातात दिलं, काय करणार का तुम्ही? आठ हजार कुठला कायदा झाला? बा- बा- बाजूच्या कॉर्पोरेशनमध्ये बघा किती आहे ते. ती रद्द झालीच पाहिजे.
रद्द झाली पाहिजे.
लोकांना गडू आणि घाण पाहिजे ते. जे पाणी येते ते गडू आणि घाण. त्याच्यामध्ये किडे आहेत. गाडीपट्टी रद्द.
अखेर महापालिका प्रशासनाच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे तथा उपस्थित इतर शिवसैनिकांना चर्चेचे आमंत्रण मिळाल्यानंतर पालिका प्रशासनातील अधिकाऱ्यांशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे तथा इतर शिष्टमंडळाच्या माध्यमातून तीव्र भीषण पाणी टंचाई तसेच तीनशे पटीने वाढवण्यात आलेली घरपट्टी तथा पाणी दरवाढ, रस्ते, लाईट, डम्पिंग, दिवाबत्ती अशा व इतर अनेक नागरी मूलभूत समस्यांबाबत अनेक मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. तसेच सदर समस्या निर्मूलनाबाबतचे निवेदन देखील यावेळेस पालिका प्रशासनातील उच्चस्पद अधिकाऱ्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे तथा शिष्टमंडळाच्या माध्यमातून देण्यात आले.
तर आज परिस्थिती दिवसाआड पाणी त्या दिवशी तुम्हाला सांगितलं, दिवसाआड पाणी म्हणजे आज पाणी मिळालं की परवा पाणी मिळणार. शटडाऊन असेल की जवळपास पाच पाच दिवस तिथं लोकांना पाणी मिळत नाही. आजची परिस्थिती. रायझिंग मेनवर तुमचे टावरच्या टावर उभे होत आहेत, अजमेरासारखा, कोहिनूरसारखा, पॅराडाईजसारखा. त्यांना तुम्ही कनेक्शन देणार, त्यांना कनेक्शन दिल्यानंतर ते मोटर लावून ते खेचणार. टेल एंडला पाणी तिकडे पाणी पोहोचणार आहे का? इकडची तीच परिस्थिती, बरोबर ना? तुम्ही इंजिनियर आहात. बिर्ला मंदिरपासून पाणी निघालं त्या धोबी घाटला आमच्या वशिटा कॉलनी, शिवनगर, पवईच्या पलीकडे तिथं पाणी पोहोचणार आहे का? विठ्ठलवाडी, चोपडा, दिवसे खडी मशीनपर्यंत येत नाही, नेताजीला पोहोचत नाही. आताची परिस्थिती तिथं मागे टावर उभे राहत आहेत. उल्हासनगरमध्ये क्लस्टर डेव्हलपमेंट झाल्यानंतर या विभागाला पाणी मिळण्यासाठी तुम्ही काय हे करणार योजना आहे का? काय कनेक्शन द्यावेच लागणार आहे. त्यांना दिल्यानंतर तुम्ही पुढे पाणी कसं काय करणार आहे का? काय उपाययोजना? काही नाही. अधिकारी येत आहेत, अधिकारी जात आहेत, लोक मरतायत. काय उपाययोजना? काही नाही.
आज वीस दिवस झाले खडूळ पाणी येत आहे, त्याचं उत्तर आहे का तुमच्याकडे?
लोकां लोक लोकांनी फक्त लोकांनी फक्त सहाशे कोटी आठशे कोटी खर्च झाले जलजीवनच्या माध्यमातून अमृत योजना, लोकांना काय फायदा आहे? अगोदर लागलेले मीटर उखडले गेले.
एक मिनिट, एक मिनिट, इकडे बघा, इकडे बघा.
अपेक्षा करतो शहराचे हे सर्व ज्वलंत मुद्दे लवकरात लवकर सोडवण्याचा तुम्ही प्रयत्न करा आणि लवकरात लवकर रिझल्ट मिळेल, म्हणजे परत आम्हाला अशा प्रकारचे यायची गरज नाही.
Okay, thank you.
धन्यवाद.
आणि आमच्या हक्काचा आणि आमच्या हक्काचं राजसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा.
दिवसेंदिवस दिवसेंदिवस या शहराला टोकाच्या विभागाकडे पाण्याची समस्या भेडसावते. काही विभागामध्ये दिवसाआड पाणी येते, त्याचा परिणाम शटडाऊन असेल तेव्हा पाच पाच सहा सहा दिवस पाणी येत नाही. अधिकाऱ्यांना फोन केल्यानंतर अधिकारी एकही उपलब्ध नसतो, फोन उचलत नाही, अगदी बेदरकारपणे लोकांना उत्तर देत असतात, जा येत नाही पाणी. अशा प्रकारचा मनमानी आणि मुजोर कारभार या महापालिका प्रशासनाकडून होता. रस्त्यावरचे खड्डे का खड्डे खड्डेमय रस्ता, पाच पाच रस्ते एम एम आर डीच्या माध्यमातून होत आहेत, परंतु गेल्या तीन तीन वर्षापासून तसेच लोक खड्ड्यामधून मरतायत. धुळीचं साम्राज्य आहे, लोकांना टीबीचे आणि फुफ्फुसाचे आजार होतात, दम्याचे आजार होत आहेत. या प्रशासनाचं अजिबात लक्ष नाही. शौचालयाची दुरावस्था आहे, घाण पाणी येते आणि महत्त्वाचं म्हणजे पाणी येत नाही, देत आहे ते घाण पाणी, दिवसाआड पाणी, कधी कधी पाच पाच सहा सहा दिवस पाणी नाही. काही विभागामध्ये लोक खाली करून जात आहेत, त्याचा परिणाम म्हणून लोक खडकपाड्याला जात आहेत, अंबरनाथला जात आहेत. एवढी लोक उल्हासनगरवर वैतागलेली आहेत. अशा प्रकारचं प्रशासन, उलट यांच्याकडे निरंकुश सत्ता आहे. चांगलं प्रशासन लोकांना दिलं पाहिजे. लोकांना काय हवंय ते, लोकांना काय पाहिजे? पाणी, साफसफाई आणि रस्ते. चांगले. इथं साफसफाई व्यवस्थित नाही, रस्ते व्यवस्थित नाही आणि पाण्याची जो दुर्भिक्ष आहे दिवसेंदिवस ते वाढणारे, म्हणून भविष्याचा अंदाज घेऊन या प्रशासनाला जागा करणं आवश्यक होतं. म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही आज जन आक्रोश आंदोलन केलं, संपूर्ण शहरवासियांनी त्याला साथ दिली.
कडकडत्या उन्हामध्ये, रणरणत्या उन्हामध्ये अगदी महिला येऊन इथं बसलेल्या आहेत आणि त्याचं काही लवलेश त्या सोयीसुतक या प्रशासनाला होतं म्हणून आज लोकांनी आक्रोश केला. तुम्ही पाहिलेलं आहे, हे लोकांना दाखवा, प्रत्येक ठिकाणी दाखवा, नाहीतर प्रत्येक विभागामध्ये आम्हाला असं करावं लागतं. प्रशासनाने सांगितलेलं आहे की पाण्याची समस्या आम्ही सोडवण्यासाठी तातडीने उपाययोजना करू, फोन आम्ही उचलू, रात्री बेरात्री कधी असो. त्यानंतर महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जी वाढीव पाणीपट्टी आहे ही तीन हजार सहाशे, म्हणजे ते जसं जिजिया कर होता, औरंगजेबाच्या मनात आल्यानंतर कर लावायचा, जसं ब्रिटिशांच्या काळामध्ये तसं होतं, मनात आलं की कर लावला, तसं या महापालिकेने प्रशासकीय राजवटीमध्ये छत्तीसशेचे डायरेक्ट आठ हजार, ठीक आहे, पाच टक्के, दहा टक्के, वीस टक्के, हे दोनशे पटीनं वाढ ही अमान्य आहे, ती रद्द करण्यासाठी सांगितली. शौचालयाची दुरुस्त व्यवस्था झाली पाहिजे, पाणी पुरवठा सुधारला पाहिजे, रस्ते ताबडतोब झाले पाहिजेत आणि लोकाभिमुख प्रशासन या ठिकाणी असलं पाहिजे. लोकांनी अर्ज केल्यानंतर त्या तातडीने त्याचे निरासन झालं पाहिजे, किंवा किंवा लोकांना उत्तर दिलं पाहिजे. समाज मंदिरं जी चांगली चालू आहेत तिथं बंद करतायत, तिथं नशेचे अड्डे खोलतायत, सरकारी खेळाची मैदानं हडप करतायत, हे सर्व थांबलं पाहिजे. त्यानंतर शहाडचा विषय, रेल्वेने जागा घेतल्यानंतर तिथल्या लोकांचं जे भूमिहीन होतील किंवा घरहीन होतील त्यांचा पुनर्वसन एक झाल्याशिवाय तिथं रस्ता होता कामा नये किंवा रेल्वेकडे तशी विनंती करावी आणि महापालिकेने महापालिकेचे भूखंड ताब्यात घ्यावेत अशा प्रकारच्या सूचना त्यांना सांगितलेल्या आहेत. डॉल्फिन रोड, नेताजी ते कैलास कॉलनी, नेताजी ते प्रभाराम चौक, वाकोरेडिओ ते विनास, हिराघाट ते डर्बी, पवई ते पिठळवाडी डॉल्फिन क्लब हा रस्ते तातडीने होता झाले पाहिजेत अशा प्रकारच्या मागण्या त्याला केल्या. त्यांनी सर्व प्रशासन आता या ठिकाणी होतं, नाहीतर एक एक महिना लोकांची भेट घेण्यासाठी आयुक्त असतील, उपायुक्त असतील यांची भेट घेण्यासाठी वाट पाहावी लागते लोकांना. आता यापुढे उल्हासनगर वासियांची तातडीने काम होतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. नाहीतर नाहीतर हे नाली सफाई सुद्धा वेळेत झाली पाहिजे, नाहीतर यापेक्षा प्रचंड जन आक्रोश मोर्चा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाच्या वतीने घेण्यात येईल अशा सूचना त्यांना केलेल्या आहेत. पोलीस प्रशासनाने सुद्धा साथ दिली, त्यांनी मध्यस्थाची भूमिका चांगल्या प्रकारे केली म्हणून पोलीस प्रशासन आणि खास करून मीडिया पत्रकारांचा मी सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि संपूर्ण उल्हासनगर वासियांचं, यामध्ये खास करून महिला काम सोडून पाणी येत नाही, पाणी पाण्याची वेळ आहे पण पाणी येत नाही, काही लोक बोलतात काय नुसतंच फुसफुस फुसफुस करतो, ते नको आहे. एक तास पाणी, दोन तास पाणी रोज आम्हाला हक्काचं मिळालं पाहिजे. त्यासाठी आलेल्या सर्व महिलांचं मी मनापासून पक्षाच्या वतीनं हार्दिक आभार व्यक्त करतो. सर्व पत्र पदाधिकाऱ्यांचं सर्व काम ठेवून आज वर्किंग डे त्यांचेही आभार आणि खास करून पत्रकारांचं, तुम्ही यांना चांगली प्रसिद्धी दिली, नक्कीच प्रशासनाचं प्रशासन जागे होईल आणि याचा दखल शासन सुद्धा घेईल.
आबा शहरातील आबा शहरातील सर्वात मूलभूत मूलभूत विषयांवरती आज आपण आक्रोश मोर्चा काढला आणि या मोर्चाच्या वेळेस आयुक्तच गैरहजर राहिले, काय सांगाल?
धन्यवाद. ते आता उद्या तुम्ही आयुक्तांना विचारा की लोकांची तुम्हाला कदर आहे की नाही. प्रशासकीय कामकाजामध्ये पहिला नंबर आला, आम्हाला त्याचा अभिमान आहे की कुठल्या तरी बाबतीत उल्हासनगरचा नंबर एक आला, पण हे प्रशासकीय कामकाजामध्ये येताना रस्त्यावर काय, सर्वसामान्य लोकांमध्ये काय, झोपडपट्टीमध्ये काय, का उल्हासनगरचे लोक अंबरनाथला जातात, का उल्हासनगरचे लोक कल्याणला जातात, त्याची कारण मीमांसा काढा आणि त्याच्या सुविधा द्या. तुम्ही I S आहात. आज वास्तविक या कितीतरी दिवसानंतर जनआंदोलन होतंय, उगीचच महिला रस्त्यावर उतरत नाहीत, लोक रस्त्यावर उतरत नाहीत. पंचेचाळीस डिग्री सत्तेचाळीस डिग्री तापमान आहे, जीवाची पर्वा न करता लोक येतात. तुम्ही थांबणं आवश्यक आयुक्तांना, पण आपण आयुक्तांना आपण विचारलं तर बरं.
बोडारे साहब आगे बढ़ो.
ओके.